गेले तेरा वर्षापासून आपली सत्ता होती या ठिकाणी आणि नाना पटोले अवघ्या काही दिवसांपूर्वीच बोलण्यात आले होते त्यांनी म्हटलं की यांनी ही बँक पोखरण आहे शेतकऱ्यांना बँक कशी चालली आहे ते सगळ्यांना माहीत आहे जे लोक निकामे झाले आहेत ना एकदम निकामे लोक आमच्याकडे नेतृत्व करतायत जे कधी राज्याच्या करायच्या निघाले होते कधी विदर्भाच्या करायला निघाले होते आता जिल्ह्याचे नेते राहिले नाही असे चिल्लर लोक आज राजकारण करतात आणि असे विधान करतात मीडियाला माझी विनंती आहे की अशा चिल्लर लोकांना जास्त महत्व देऊ नका प्रफुल पटेल या जिल्ह्यात आले त्यांनी अनेक ठिकाणी सभा घेतल्या मीडियाला पण त्यांनी सांगितलं की आम्ही चिल्लर लोकांच्याबद्दल बोलत नाही आम्ही त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देणार नाही या जिल्ह्यात शेतकरी हा जो वर्ग आहे मी स्वतः शेतकरी आहे शेतकरी हा चिल्लर असेल तर मग शेतकऱ्यांना मतभागायचा अधिकार यांना काय आहे शेतकरी हा इमानदार आहे शेतकरी दिवस रात्र मेहनत करतो म्हणून तुम्हाला जेवायला तरी दोन टाईम भेटतो त्याच्या काय पैसे कमधवले नसते तुम्ही लोक आणि दुसरं जे इमानदार असतात त्याला चिलर म्हटलं जात नाही आज जे काही विमान घोटाळा जो झाला आणि दोन हजार अकरा आणि बारामध्ये जो ऑ एजीचा ऑडिट करा आला त्याच्यामध्ये या घोटाळ्यामध्ये कोण सामील आहे हे त्याच्यात स्पष्ट झालेलं आहे आणि अहमदाबादमध्ये परवा विमान जे क्रॅश झालं ते कोणाच्या काळात विमान घेतलं गेलं होतं त्याची माहिती त्यांनी द्यावी ना आणि टाटाचा सीओ तो फक्त तीन मिनिटं त्या झालेल्या दुर्घटनेबद्दल बोलत होता पण हे जे ज्यांना काही हे तज्ज्ञ नाहीत त्याचे त्यांना माहिती नाही हे पण त्यावेळेस यांनी विमान घेतलं आणि या विमानाचं पाप आपल्या अंगावर येऊ नये म्हणून हे तीस तीस मिनटं प्रत्येक मीडियाच्या समोर बोलत होतं काय गरज होती म्हणून तुमच्यामध्ये दम असेल तुम्ही बैमानी केली नसेल तर तुम्ही तो एजीचा ऑडिट करा अकरा बाराचा तो जनतेच्या समोर दाखवावा आणि हे सगळं वाचवण्यासाठी ज्या काँग्रेसने यांना मोठं केलं त्या काँग्रेसला सोडून भाजपमध्ये गेले भाजपसोबत त्यांनी साठगाठ केली आणि स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करते आहे ज्या लोकांमध्ये इमानदारी नाही तो माणूस चिल्लर असतो आमच्यासाठी हे आमचं त्यांच्यासाठी उत्तर आहे आणि म्हणून आम्ही त्यांचा सन्मान करतो एक मोठा भाऊ म्हणून सन्मान करतो पण त्यांनी आमच्याशी सन्मानानं राहिलं नाही तर आम्हालाही कोणाचे कपडे कसे उतरव उतरवायचे असतात ते आम्हाला जास्त माहिती आहे आम्ही पण संजय राऊताचा व्हिडिओ दाखवू शकतो त्या पातळीवर आम्हाला जायचं नाही पण ज्या पद्धतीनं ते वक्तव्य आमच्या विरोधात करतात त्यांनी त्याला सांभाळलं पाहिजे नाही तर संजय राऊतापेक्षा जास्त मला बोलता येते एवढं त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे तुम्ही काय पंधरा वर्षात अठरा वर्षामध्ये या बँकेमध्ये उजळ पाडला ते सांगा आणि सांगायचा दम नसेल तर तुम्हाला लोकांना मतं मागण्याचा अधिकार नाही आज दहा दहा लाख रुपये देऊन एक एक वोटरला मतं विकत घेण्याचा प्रयत्न तुम्ही करताय दहा लाख रुपये एका वोटरची किंमत के सुरू केली यांनी काही वोटरजवळ हे गेले काही वोटरने यांचे पैसे घेतले नाहीत पण ज्या पद्धतीनं पैशानं दहा दहा लाख रुपये त्याची किंमत लावून हे वोट घेतात आहेत याचा अर्थ यांना बँक विकवाय विकायची आहे शेतकऱ्यांच्या सगळ्या व्यवस्था संपवायच्या आहेत आणि लोकांना विकत घेऊन त्यांचं आयुष्य बर्बाद करायचं आहे हा त्याचा खरा विचार या राष्ट्रवादी आणि भाजपचा आहे आणि म्हणून मी शेतकऱ्यांना आवाहन करेन जे कोणी वोटर आहेत त्यांना मी आवाहन करेन की यांच्या लालचीत फसू नका यांनी ही सगळी व्यवस्था सगळ्यातली संपवण्याचं मानसिकता बनवलेली आहे हम भी यही चाहते हैं हम भी किसी व्यक्तिगत का इस पर जाना नहीं चाहते लेकिन कल बड़े भाई ने जिस तरह से वक्तव्य किया उसका जवाब देना ही पड़ेगा और मैं पब्लिक से चुन जाता हूँ मैं किसी के पीछे के दरवाजे से नहीं गया जो पीछे के दरवाजे से जाते हैं वो कंडिया की पार्सल वहाँ के नागपुर की, की पार्सल और ये ये तो पीछे के दरवाजे के लोग हैं और इनने अभी मेरे विधानसभा के चुनाव में खुद चुनाव लड़े जैसे वहाँ पर प्रचार किया हर गली गली में घूमे मैं तो था ही नहीं हुआ मैं तो महाराष्ट्र में प्रचार कर रहा था मैं महाराष्ट्र में प्रचार कर रहा था भी मेरे को नहीं हरा सके ठीक है लीड कम कर लिया लेकिन मेरा सवाल ऐसा है कि हाँ मैंने शुरुआत कहा मैं मेरे बोलते समय ये कहा कि मैं उनका रिस्पेक्ट रखता हूँ लेकिन वो अगर किसी को गलत बोलेंगे मुझे बोलेंगे मेरे को चिल्लर बोलेंगे तो मैं चिल्लर नहीं हूँ मैं ठो हूँ मैं किसी जैसे पीछे के दरवाजे से चुन के नहीं जाता हूँ तो उनमें अगर वो संभाल के बात करेंगे मैं ही करूँगा तो मैं संजय राउत का भी वीडियो दिखा के उससे भी ज़्यादा जा सकता हूँ मेरे पास ज़्यादा मालूम है संजय राउत के पास कम है